बातमी राजकीय वर्तुळातून. भाजपकडून प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये चाळीस लाख रुपये दिले जाणार असल्याचा आरोप शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी केलेला आहे. ते औरंगाबादेत बोलत होते. प्रत्येक सर्कलमध्ये चाळीस लाख रुपये देण्याइतपत पैसा भाजपकडून कुठून आला असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. तसंच हिंमत असेल तर चेकद्वारे पैसे द्या आणि निवडणुकाही डिजिटल करा असंही खैरे म्हणाले.
यांनी अ, स्वतः अ, म, लक्ष्मी आली तर घ्या वगैरे वगैरे म्हणणं आणि रात्रीच पकडले गेले भाजपचे कार्यकर्ते. ते पण दबाव टाकला होता तिथे पोलिसांना, त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी अ, इलेक्शन कमिशनची नोटीस आली. म्हणजे हे पुराव्याने त्या ठिकाणी भाजप पैसा वापरायला लागले. तो पैसा कुठून आहे, तो काळा पैसा तुमच्याकडे कसा आहे? भाजपकडे अ, कॅश अकाउंट भरपूर असतील रेकॉर्डेड पक्षाला, मग त्यांनी त्या पक्षाचा एक चेक द्यावा ना. तुम्ही सगळीकडे डिजिटल सुरू केलं की नाही, मग चेक द्यावा तिथे आणि चेक देऊन त्या ठिकाणी सुरू करा चेक. चला, अ, अ, हे अमक्या अमक्या उमेदवाराला चाळीस लाख रुपये इतके द्या ना. ते हे जर केलं तर ही निवडणूक क्लिअर असेल.